जगातली सर्वात मोठी अशी लोकशाही असलेला आपला भारत देश आणि या भारताचे आपण सुजाण असे नागरिक आहोत. आणि म्हणून लोकशाही प्रक्रियेमध्ये मतदार हा खऱ्या अर्थाने लोकशाहीचा राजा असतो. आणि राजासारखं येत्या वीस मे रोजी लोकशाहीसाठी आपण मतदान करायचं आणि निष्पृह, निष्कलंकित, चारित्र्यवान, कर्तव्यवान, चांगलं आचरण असलेला सुजाण, जागरूक अशा प्रतिनिधीला आपण लोकसभेमध्ये पाठवूया. आणि वीस मे रोजी होत असलेल्या आपल्या या लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी आपलं कितीही अर्जंट काम असेल, कितीही तातडीचं काम असेल, लोकशाहीसाठी ते बाजूला ठेवूया. प्रथम कर्तव्य आपल्या मतदानाचं आहे. आणि म्हणून या लोकशाहीला बळकट करण्यासाठी, लोकशाहीची भावना प्रत्येकाच्या मनात वृद्धिंगत करण्यासाठी आणि आपला भारत देश अधिक बलशाली जगामध्ये कसा होईल यासाठी सक्षम असा उमेदवार लोकसभेमध्ये कसा जाईल आणि आपल्या सर्वांच्या प्रश्नांना वाचा फोडेल आणि सर्वांच्या प्रश्नांना न्याय देणाऱ्या लोकप्रतिनिधींना आपण येत्या वीस मे रोजी आपल्या मतदानाचा पवित्र हक्क बजावून आपण आपल्या प्रतिनिधीला लोकसभेमध्ये पाठवूया आणि या लोकशाहीचं पवित्र कर्तव्य बजावूया. पुन्हा एकदा आपण सर्वांनी माझ्या मागे म्हणायचंय. मी म्हणेल लोकशाहीचा जागा हो, मी म्हणेल मतदार राजा जागा हो, तुम्ही सर्वांनी म्हणायचं लोकशाहीचा जागा हो. मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो,
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
वीस मे रोजी मी म्हणेल वीस मे रोजी तुम्ही म्हणायचं मतदान करा, मतदान करा. येत्या वीस मे रोजी, वीस मे रोजी
मतदान करा, मतदान करा,
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
पुन्हा एकदा आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना कळकळीची विनंती आहे, येत्या वीस मे रोजी आपण आपलं पवित्र असं कर्तव्य म्हणजे मतदान, मतदान केल्याशिवाय कोणी राहू नका. आपल्या घरातील सर्वच नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना आपण देखील कळकळीची विनंती करा आणि लोकशाही बळकट करण्यासाठी दोन पावलं आपण सर्वांनी पुढे येऊया. धन्यवाद.
वाजवा. दिलीप.